रात्री गाढ झोपेतच पायाला गोळे येतात. पायाच्या पोटऱ्या, पंजे यात असह्य वेदना होतात. तर पायाला गोळे का येतात, यामागची मुख्य कारणे काय, यावर कोणते व्यायाम करता येतील आणि कोणते घरगुती उपाय करता येतील, अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. पायाला गोळे येण्यामागे असंख्य कारणे आहेत, परंतु 5 मुख्य कारणे आपण जाणून घेऊ. पहिले, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, सोडियम या घटकांची जेव्हा शरीरात कमतरता होते त्यावेळेस पायाला गोळे येतात. दुसरं महत्त्वाचं कारण, शरीरात पाण्याची कमतरता होणे. तिसरं, रक्तप्रवाह सुरळीत न होणे. बऱ्याचदा खूप जास्त वेळ बसलं जातं किंवा जास्त वेळ उभं राहिलं जातं, त्यामुळे पायातील रक्तप्रवाह सुरळीत होत नाही आणि त्यामुळे पायाला गोळे येतात. चौथं कारण, अतिव्यायाम, यामुळे देखील पायाला गोळे येतात. पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे शरीरातील वात असंतुलित झाल्यामुळे व विशेषतः अपान वायूचे कार्य बिघडल्यामुळे पायाला गोळे येऊ शकतात. ही काही 5 महत्त्वाची कारणे आहेत. तर पायाला गोळे येणे या समस्येवर अतिशय महत्त्वाचे 5 सोपे व्यायाम आपण करणार आहोत. तर सुरुवात करूयात. सर्वात प्रथम व्यायाम म्हणजे टाचा वर उचलणे. भिंतीचा आधार घ्या आणि हळूहळू टाचांना वर उचला. शक्य असेल तितके वर उचला आणि पूर्ण प्रेशर आपल्या चवड्यांवर द्या. श्वास सोडत खाली, कंटिन्यू. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. 10 टाइम्स करणार आहोत. 3 4 5 6 7 8 9 10. Very good. यामुळे पूर्ण पोटऱ्यांवर छान ताण येतो आणि त्यामुळे या वेदना कमी व्हायला मदत होते. दुसरा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी तुमच्या जवळ असणाऱ्या अशा ब्लॉकचा तुम्ही वापर करू शकता किंवा घरातली स्टेप्सचा वापर करा, त्याने तुम्हाला सोपं होईल आणि तुम्ही छान करू शकता. या पद्धतीने पायाचे चवडे पुढे आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहे आणि टाचा खाली या पद्धतीने सोडायचे आहेत आणि हळूहळू श्वास घेत पूर्ण पंजांवर, पुढच्या चवड्यांवर प्रेशर द्या आणि वर उचला टाचांना. श्वास सोडत खाली. श्वास घेत हळूहळू टाचा वर, श्वास सोडत खाली. पायाच्या पुढच्या आणि मागच्या भागावर छान ताण येईल आणि त्यामुळे गोळे येण्याची जी काही समस्या आहे ती कमी व्हायला मदत होते. शरीरातील अतिवात जो वाढलेला आहे तो कमी व्हायला मदत होते. 3, 4, 5, 6, 7. बऱ्याचदा आपल्याला ज्यावेळेस आपण हा व्यायाम करतो तर गॅसेस जे एक्स्ट्रा झालेले असतात ते बाहेर निघायला मदत होते. 8, 9, 10. खूप छान. तुम्ही पाहू शकतात की पाय अतिशय स्ट्रेच झालेला आहे. तिथला जो काही ताण तणाव आहे तुम्हाला जाणवेल. नक्की नक्की करून पहा. तिसरा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी या पद्धतीने दंडासनात बसून घ्या. टाचा मॅटवर फिक्स ठेवा, दोन्ही हात मॅटवर फिक्स ठेवा आणि हळूहळू पायांना टॅप करा. यामुळे काय होईल, पूर्ण हा जो पोटऱ्यांचा जो भाग असेल, पूर्ण मांड्यांचा भाग असेल, यात जो वायू, एक्स्ट्रा वायू आपला साचलेला आहे, गॅसेस आहेत, ते पूर्ण निघायला मदत होते आणि हे लवचिक बनतात, यातली कडकपणा कमी होतो आणि त्यामुळे देखील वेदना, पायात गोळे येण्याची समस्या ही नक्कीच बरी होते. तर कंटिन्यू करा. टाचांना फिक्स ठेवा आणि फक्त पायांना तुम्हाला जितकं शक्य होईल त्या पद्धतीने फास्ट तुम्ही टॅप करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Very good. तुम्ही हे करत असताना पाहू शकतात की बऱ्याच जणांना ढेकर देखील येतात. त्यामुळे काय होतं की अतिवात जो आहे तो बाहेर निघायला मदत होते. आता चौथा व्यायाम करणार आहोत, जानू शीर्षासन. त्यासाठी उजव्या पायाला या पद्धतीने फोल्ड करा.
डावा पाय सरळ ठेवा, डाव्या पायाचा पंजा आपल्याकडे ठेवा आणि श्वास घेत दोन्ही हात वर करा. श्वास सोडत हळूहळू पायाला स्पर्श करा. शक्य होईल तितकं पायाच्या दिशेने थोडं झुकण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला पूर्ण पाय एकदम स्ट्रेच झालेला दिसेल. आणि जर तुम्हाला या पद्धतीने शक्य होत नसेल तर तुम्ही बेल्टचा वापर किंवा दुपट्ट्याचा वापर देखील करा. जे तुम्ही या पद्धतीने बेल्टचा वापर देखील करू शकतात. या पद्धतीने तुम्ही पायाला पकडू शकता आणि हळूहळू स्वतःला पायाच्या दिशेने खेचा. तुम्हाला पूर्ण पायात एक ताण जाणवेल. अतिशय महत्त्वाचा व्यायाम आहे आणि या स्थितीत थांबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप छान. आता उजवा पाय सरळ ठेवा, डावा पाय फोल्ड करा, पाठीचा कणा सरळ, श्वास घेत दोन्ही हात वर, श्वास सोडत तुम्ही हाताने पकडा किंवा बेल्टने, जेही तुम्हाला शक्य असेल. आणि समोर पहा, पायाचा चौडा स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करा. गुडघा सरळ ठेवा. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. बहुतेक वेळा बऱ्याच जणांचे हात पोचत नाही, तर तुम्ही हात इथपर्यंत ठेवला तरीही चालेल किंवा सुरुवातीला गुडघा या पद्धतीने फोल्ड केला आणि मग पायाला पकडलं तरीही चालेल. तुमच्या शरीर क्षमतेनुसार करा किंवा तुम्ही या पद्धतीने बेल्टचा देखील वापर करू शकता, जेणेकरून तुम्हाला सोपं होईल. तर जोही पर्याय तुम्हाला शक्य असेल त्यानुसार तुम्ही सराव करा. पाचवा व्यायाम करणार आहोत अधोमुख श्वानासन. त्यासाठी दोन्ही हात मॅटवर ठेवा आणि हळूहळू गुडघ्यांना लिफ्ट करा. या पद्धतीने आपले जे टाचा आहेत मॅटला टेकण्याचा प्रयत्न करा. टेकत नसतील तरीही काही हरकत नाही, जसं शक्य आहे त्या पद्धतीने करा. छातीला खाली <clears throat> press करा आणि हळूहळू आता आपल्याला यात उजव्या टाचेला उचलायचा आहे, डाव्या टाचेला उचलायचा आहे, उजव्या टाचेला उचलायचा आहे, डाव्या टाचेला उचलायचा आहे. या पद्धतीने हळूहळू पायांची पॅडलिंग करायची आहे. तुम्ही याला पॅडलिंग म्हणू शकता, सायकलिंग म्हणू शकतात. एक पाय स्ट्रेच करा आणि एक पाय फोल्ड करा. या पद्धतीने पूर्ण पाय तुमचे एंगेज होतील, पायातल्या नसा मोकळ्या होतील, रक्तप्रवाह सुरळीत होईल. अतिशय सुंदर व्यायाम आहे, खूप छान. 1 2, फास्ट करायचं नाहीये, हळूहळू करा एकदम. 3, एक 2-3 सेकंदाचा होल्ड आपल्याला करायचा आहे प्रत्येक वेळेस. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप छान. पायांना, गुडघ्यांना मॅटवर ठेवा आणि हळूहळू वज्रासनामध्ये या. आता आपण जे व्यायाम पाहिलेत अतिशय सोपे आहेत, सर्वांना सहज करता येतील असे आहेत. यानंतर घरगुती उपाय कोणते करता येतील ते जाणून घेऊयात. सर्वात प्रथम उपाय म्हणजे जेवण झाल्यानंतर या पद्धतीने वज्रासनामध्ये बसा. पायांना फोल्ड करा आणि वज्रासनामध्ये बसा. यामुळे काय होतंय, पाय आपोआप आपले फोल्ड होतात, पूर्ण पायाचं वजन पोटऱ्यांवर येतं, पंजांवर येतं. त्यामुळे यातील जो काही एक्स्ट्रा गॅस आहे, वात आहे, तो बाहेर निघायला मदत होते. त्यामुळे ही समस्या आपल्याला भविष्यात होणार नाही. जर नसेल तर होणार नाही आणि जर असेल तर तुम्ही लगेच जेवणानंतर या आसनामध्ये बसा. 2 ते 5 मिनिटं हळूहळू सवय करा आणि जर पाय फोल्ड होत नसतील तर तुम्ही पायाखाली उशीचा वापर करू शकता. अतिशय सोपं आसन आहे, परंतु अतिशय फायदेशीर आहे. यामुळे ॲसिडिटी, गॅसेस यासारखे त्रास कधीही होणार नाहीत. दुसरा उपाय, बरेच जण जेवणानंतर लगेच पाणी पितात, तर ही एक गोष्ट आपल्याला पाळायची आहे. आयुर्वेदानुसार आपण जेवण झाल्यानंतर कमीत कमी 1 तासानंतर पाणी प्यायला हवे. यामुळे आपल्या जी पोटातील अग्नी आहे ती विझत नाही, म्हणजे जे खाल्लेलं अन्न आहे ते व्यवस्थित पचतं. त्यामुळे ॲसिडिटी, गॅस यासारखे त्रास होत नाही, वात वाढत नाही. त्यामुळे जेवण झाल्यानंतर कमीत कमी 1 तासानंतर पाणी प्या. त्यामुळे आपले वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष संतुलित राहण्याला मदत होते. पाणी पिताना कधीही हुब्याने पाणी पिऊ नका. नेहमी खुर्चीवर बसून किंवा तुम्हाला शक्य असेल तर खाली मलासनामध्ये बसूनच पाणी प्या. त्यामुळे तुमचे वात, पित्त, कफ नेहमी संतुलित राहतील आणि हा त्रास तुम्हाला कधीही होणार नाही. आता तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे रोज रात्री झोपण्यापूर्वी पायांना मालिश करा. तिळीच्या तेलाने मालिश करायची आहे. त्यासाठी तुम्ही मालिश करताना पायांना खालून वर या पद्धतीने मालिश करायची आहे. कमीत कमी 5 ते 10 मिनिटे तुम्ही पायांना मालिश करा. तळपायांना छान मालिश करा. त्यामुळे तळपायांना देखील तिळीच्या तेलाने तुम्ही मालिश केली किंवा कास्य वाटी असेल तुमच्याजवळ तर तिने पायांना घासलं तर त्यामुळे शरीरातला वात बाहेर निघण्यास मदत होते आणि हे त्रास आपल्याला कधीच होत नाही. हे 5 सोपे व्यायाम आणि हे 3 घरगुती उपाय. जेवण झाल्यानंतर वज्रासनात बसा, पाणी पिताना नेहमी खाली बसून पाणी प्या. जेवणाच्या 1 तासानंतर पाणी प्या, म्हणजे जे काही अग्नी असेल तो विझणार नाही. म्हणजे तिळच्या तेलाने पूर्ण पायाला, पोटऱ्यांना मसाज करा, तळपायांना मसाज करा, कासे वाटी थेरपी करा. यामुळे तुमच्या शरीरातले वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष संतुलित राहतील. यासारखे त्रास भविष्यात तुम्हाला कधीही होणार नाही. तर हे उपाय करा आणि तुम्हाला मिळालेले अनुभव नक्की शेअर करा. तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास असेल, पायात फार वेदना होत असेल तर त्यासाठी देखील अतिशय महत्त्वाचे हे व्यायाम आहेत, महत्त्वाचे हे उपाय आहेत. तर नक्की करा, तुम्हाला मिळालेले अनुभव शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या नवीन विषयांवर व्हिडिओ हवेत त्याबद्दलही तुम्ही कमेंट करा, आपण त्या विषयांवर देखील व्हिडिओ बनवू. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.